झाल्यानंतर सरकारला कडकडीत भूमिका घ्यायला पाहिजे होती ज्या वेळेला सर्व जाणव बंद होतात तेव्हा जनतेला रस्त्यावर उचलण्यासाठी दुसरा पर्याय नसतो आज आपण सरकारमध्ये हिंमत नाहीये आजचा महाराष्ट्र बंद हा कडकडीत झाला असता आणि आज याची जाणीव सरकारला झाल्यानंतर एक तर संकटाचा सामना करण्याची यांची हिंमत नाही संकटाचा बंदोबस्त करण्यामध्ये यांच्यामध्ये काही ताकद नाही असं एक निर्णावलेलं सरकार आपल्या राज्यावरती महाराष्ट्रावरती राज्य करते जेव्हा अंदाज आला की हा महाराष्ट्र बंद कडकडीत होणार तो होणारच त्यांनी त्यांचे केले सपाटे कोर्टात पाठवले आणि कोर्टाकडनं आपल्या मार्च बंदाला अडथळा निर्माण केला गेला मी काल संध्याकाळी पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषद घेतली आणि कोर्टाचा कोर्टाला मी धन्यवाद दिलो कारण आपल्याला जे वाटलं होतं आपली केस सर्वोच्च न्यायालयात दोन वर्ष अडीच वर्ष तारीख ते तारीख सुरू आहे न्याय कधी मिळेल न्याय मिळेल असा आम्हाला एक विश्वास आहे जरूर आहे पण कोर्ट एवढ्या त्वरेने आणि तत्परतेने हलू शकतं हे काल कोर्टाने दाखवलं याच्याबद्दल मी कोर्टाचं अभिनंदन करतो म्हणजे कोर्ट जर का कोर्टाने ठरवलं तर कोर्ट तात्काळ निर्णय घेऊ शकतो आज आपण इथे सगळे जमल्यानंतर सरकारला कळलं असेल की जरी तुम्ही आमच्या बंदाला बंदी केली असली तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक हृदयामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये या अत्याचाराविरुद्ध आणि तुमच्या निर्णयाच्या सरकार विरुद्ध एक अशा दांत्य आहे आमच्या बंदला बंद केलं कशासाठी बंद केला होता महिलाला सुरक्षा पाहिजे बहिणीला सुरक्षा पाहिजे मासाला सुरक्षा पाहिजे मुलीला सुरक्षा पाहिजे म्हणून आम्ही बंद केला होता त्या बंद मध्ये तुम्ही आठवडा आणला मग गेल्या आठवड्यामध्ये भारत बंद झाला होता एकोणीस बावीस ऑगस्टला भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला नाही पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या तेव्हा हे सगळे याचिका करते कुठे केले होते का शिवाय या बंदला विरोध केला गेला नव्हता आणि या नाराधांना सुद्धा पाठीशी घालणारे याचिका करते किंवा आणखी कोणी असतील हे सुद्धा तेवढे भरितृत आहेत जो जो कोणी महिलांवरती अत्याचार करेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे पण त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांच्या पापावरती पांढरून घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे त्यांनी त्यांनी मराठा समाजाचा विषय असेल एस विषय असेल की काही माणसं या राज्यकर्त्यांची सगळं आवडती झालेली आहे सगळं आवडते लोक कोण तुम्हाला माहिती माहिती संपत्ती कुणी केलं तुम्हाला शोधून देणार नाही ना मी याच्यात राजकारण आणलं आज संपूर्ण घरातल्या महिला तुम्हाला ग्रास विचारत आहेत की का माझ्या सुरक्षेच्या आड येतोय आणि म्हणून मला असं वाटतं आजचं आंदोलन संपता कामाने जसं आज आपण इकडे आलो भर पावसा आलो कोणाला काळ्या बद्यामधून हातात काळे झेंडे घेऊन याचा निषेध केलेला आहे मी राज्यातल्या तमाम जनतेला आवाहन करतोय विनंती करतोय की पुढचे काही दिवस तुम्ही आपापल्या शहरात आपापल्या गावात मग बस डेपो असतील रेल्वे स्टेशन असतील रिक्षा स्टँड असतील तिथे तिथे सार्वजनिक चौक आहे तिथे कोटी स्वातल्याची बहीम घ्या बस ना सर बैल सुरक्षित तर घर सुरक्षित आम्हाला सुरक्षित बाहेर पाहिजे आणि त्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या ज्याना ज्या संविधांच्या मन आहे आणि ते या घटनांवरती चिंग उठलेले आहेत मी पत्रकार परिषदेत काल करत गेल्या काही दिवसातल्या घटनांचा क्रमशवासून दाखवला रोज कुठे ना कुठे काहीतरी घडत रोज मुंबईत घडते बदलापूर अंबरनाथ सोलापूर आणि हे कौस मामा चांगली वाचीला न्याय करी देतो कंस मामा हे कंस मामा सगळे राखा बांधतात एका बाजूला अत्याचार होतोय आणि राखा बांधणं बांधून घेण्यामध्ये कुठे अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनाच्या मध्ये आडकाठी करताय आणि एवढं निर्लज्ज सरकार यापूर्वी कधी महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं हा महाराष्ट्र हा साधू संतांचा आहे छत्रपती शिवाजी महाराज फुले आंबेडकर नावं घ्यायला म्हणून आम्ही त्यांच्या आदरणी उल्लेख करतो नाही पण हा संस्कारक्षम महाराष्ट्र आहे आणि हा संस्कारक्षम महाराष्ट्रामध्ये विकृत सरकार हा जो लढा आहे हे जे आंदोलन आहे हे विकृती विरुद्ध संस्कृती आहे आणि याच्यामध्ये जे जे उतरत आहेत ते सगळे संस्कारिक मन आणि संस्कार माणसं आहेत एका बाजूला विकृत नराधव त्यांच्यावरती पांगण घालणारं विकृत सरकार आणि त्या नराधमांची बाजू मांडणारा सुद्धा विकृत हे याचिका करते त्यांच्या विरुद्ध ही संस्कृती असा हा लढा आहे म्हणून मी सगळ्यांना विनंती करतोय की आजपासून आपापल्या गावात मुख्य चौकात सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित बहीण बैठ सुरक्षित तर घर सुरक्षित याच्यासाठी सर्व नागरिकांना आपण व्यक्त होण्यासाठी स्वाक्षरी करण्याचं आवाहन करा आणि जेवढ्या स्वाक्षऱ्या आपण गोळ्या करू त्या सगळ्या स्वाक्षऱ्या ह्या एकत्र करून आपण माननीय उच्च न्यायालयाला पाठवणार आहोत त्यांना सांगणार आम्ही बंद का करत होतो तुम्ही आमचा बंद बंद जरी केलात तरी सुद्धा आमचा आवाज तुम्ही बंद करू शकणार नाही आमचा आवाज मोठा होईल समर्थ असेल सरकार जर अत्याचारांचा पाठीशी घालणार असेल तर आम्ही शिवसैनिक या माता भगिनीचे पूर्ण आणि पूर्ण बांधव म्हणून आमच्या माता भगिनीचं रक्षण करायला आम्ही समर्थ आहोत आमच्या राज्यामध्ये सुरक्षित राहिलीच पाहिजे हा आमचा आता नव्हे उद्या एक कायदा असेल आणि म्हणूनच जो शक्ती कायदा आपण केला होता राष्ट्रपतींकडे तो पाठवला गेलाय राष्ट्रपती सुद्धा महिला आहेत त्यांना सुद्धा मी जाहीर आवाहन करतोय की राष्ट्रपती राष्ट्रपतीजी आपल्या दप्तरामध्ये आपल्या कार्यालयात गेले एक दोन वर्ष माता भगिनींचं रक्षण करणारा शक्ती कायदा हा धुळखात पडलाय आपण कृपा करावी त्या कायद्यावरची धूळ झटकावी आणि या सरकारला सुद्धा थोडक्यात झटकवा आणि तो कायदा लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये आमला जाणार अशी जाहीर विनंती मी आज राष्ट्रपतीला करतोय इथल्या सरकारला करतोय आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो पण परत एकदा सांगतो आता जी जाग आले ही जाग जाऊ देऊ नका कारण प्रत्येक घरात ही चिंता आहे आधी मुलगी शाळेत जाते ती सुरक्षित आहे का माझी बहीण ऑफिसमध्ये जाते सुरक्षित आहे का माझी आई ऑफिसमध्ये जाते सुरक्षित आहे का तर ती सुरक्षा व्यवस्था देण्याच्या ऐवजी सरकार निर्लज्जपणाने वागते हे खालवा घडवावंच लागेल आणि आपल्याला आपल्या बहिणीची सुरक्षा करावीच लागेल सगळ्यांना परत एकदा धन्यवाद देतो जागे राहा जय हिंद जय महाराष्ट्र